लागलीय गोडी तुझी ओढ दिन रात ग, संग तुझ्या दिस होई चांदण्यात ग. लागलीय गोडी तुझी ओढ दिन रात ग.
Once more! Once more! Once more!
लागलीय गोडी तुझी ओढ दिन रात ग, संग तुझ्या दिस होई चांदण्यात ग. लागलीय गोडी तुझी ओढ दिन रात ग.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे niksvirkar. तुम्ही जो व्हिडिओ बघितला तो INSTAGRAMला खूपच ट्रेंडिंगला चालू आहे. हा व्हिडिओ आपण कॅपकटमध्ये एडिट केला आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये लागणारं सर्व मटेरियल आपण TELEGRAM चॅनलला दिलं आहे, तरी तुम्ही TELEGRAM channel हा जॉईन करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
आधी कॅपकट ओपन करा. ओपन केल्यानंतर न्यू प्रोजेक्टवरती टॅप करा व तुमचा फोटो ॲड करून घ्या. नंतर खाली ॲक्सेप्ट रेशो दिसत असेल तर टॅप करा व नऊ पॉईंट सोळा हा रेशो सिलेक्ट करा व फोटोवरती क्लिक करून तुमचा फोटो ॲडजस्ट करून घ्या. नंतर मी जो तुम्हाला बीट माउंट दिला आहे तो ॲड करा. नंतर त्याची साईज छोटी करून घ्या व जेवढी बीट माउंटची लेंथ आहे तेवढीच आपल्या फोटोची लेंथ वाढवून घ्यायची आहे. व जसं बीट चेंज होईल तसं आपल्याला फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला सुरुवातीला यायचं आहे व पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून इनमध्ये स्कॅटरिंग पिटल्स हा इफेक्ट ॲड करायचा आहे. हा इफेक्ट आपल्याला टू पॉईंट वन सेकंड ठेवायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून ड्रॉप डाऊन हा इफेक्ट ॲड करायचा आहे. हा आपल्याला वन पॉईंट फोर सेकंड ठेवायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून ओल्ड टी व्ही हा इफेक्ट ॲड करायचा आहे. हा आपल्याला झिरो पॉईंट एट सेकंड ठेवायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून मॅजिकिंग इन हा इफेक्ट आपल्याला झिरो पॉईंट सहा सेकंड ठेवायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून आईस क्यूब हा इफेक्ट आपल्याला झिरो पॉईंट सहा सात सेकंड ठेवायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून प्लझिंग ब्लू हा आपल्याला वन पॉईंट वन सेकंड ठेवायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून असेंबल हा इफेक्ट आपल्याला झिरो पॉईंट एट सेकंड ठेवायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून ब्लड स्प्लॅटर हा आपल्याला वन पॉईंट झिरो सेकंड ठेवायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून मॅजिक स्पार्क्स टू हा इफेक्ट आपल्याला वन पॉईंट वन सेकंड ठेवायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून नॉईस वाईप हा इफेक्ट आपल्याला वन पॉईंट वन सेकंड ठेवायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून डॅझलिंग इन हा आपल्याला झिरो पॉईंट नाईन सेकंड ठेवायचा आहे. नंतर आपल्या पुढच्या फोटोवरती यायचं आहे व ॲनिमेशनवरती क्लिक करून ब्लॅक होल हा इफेक्ट आपल्याला झिरो पॉईंट सेवन सेकंड ठेवायचा आहे. नंतर आपल्याला पुन्हा सुरुवातीला यायचं आहे व इफेक्ट्सवरती क्लिक करून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये डव्स हा इफेक्ट ॲड करायचा आहे.
नंतर आपल्याला दुसऱ्या फोटोवरती यायचं आहे व बॉडी इफेक्ट्समध्ये ग्लोईंग डबल्स हा इफेक्ट ॲड करायचा आहे. हा इफेक्ट आपल्याला दुसऱ्या व तिसऱ्या फोटोलाच ठेवायचा आहे. नंतर आपल्या सेकंड लास्ट फोटोवरती यायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्समध्ये ट्राय लेअर मिरर हा इफेक्ट ॲड करायचा आहे. नंतर आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.